आपण पाहत आहात Sanvidhan Mukanayk Digital News. अन्याय अत्याचार विरोधात लढणारा बुलंद आवाज म्हणजेच Sanvidhan Mukanayk Digital News.
येथील कार्बन नाका येथील दुकानदारानं हप्ता आणि वस्तू देण्यास नकार दिल्यानं संशयितानं डोक्यात कोयता मारून गंभीर जखमी केलं. तसेच सोडविण्यासाठी आलेल्या आई आणि भावालाही मारहाण केल्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणी श्रमिक नगर परिसरात राहणारे भूषण अहिरे, छोटू गांगुर्डे, संकेत शिंदे या तिघा संशयितांविरोधात सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यात आकाश डोंगरे, सुनील डोंगरे, लक्ष्मीबाई डोंगरे हे तिघे जखमी झालेत. या प्रकरणी आकाश डोंगरे यांच्या फिर्यादीनुसार सोमवारी रात्री ते कार्बन नाका येथील आपल्या दुकानावर होते. त्यावेळी संशयित भूषण आणि त्याच्या दोघा साथीदारांसह दुकानात आला आणि त्यांनी हप्ता मागितला. दुकानातील काही वस्तूही मागितल्या. आकाश यानं हप्ता आणि वस्तू देण्यास नकार दिल्यानं संशयित भूषण यानं त्याच्या कमरेला लावलेला धारधार कोयता बाहेर काढून आकाशच्या डोक्यात मारला. यात आकाश गंभीर जखमी झालाय. दुकानात गर्दी गोंधळ बघून आकाशचे आई लक्ष्मीबाई आणि भाऊ सुनील धावत आले. त्यांनी सोडविण्याचा प्रयत्न केला, मात्र संशयितांनी त्यांनाही मारहाण केली. तर भूषण यानं सुनील याच्याही डोक्यात कोयत्यानं मारून जखमी केलं. त्यानंतर तुमचा बेत पाहतो असं धमकावून संशयित पळून गेला. या प्रकरणी सातपूर पोलिसात गंभीर मारहाणीचा गुन्हा दाखल केला असून हवालदार बेंडकुळे हे.